Teju नीलूच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत कोकण महोत्सवला आणि त्यासाठी आम्ही रेडी झालो आहे. हा हा लाईट. सुरुवातीलाच लहान मुलांची खेळणी घेऊन विकायला बसलेले होते. तिथे नेम प्लेट पण होती. वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारची खेळणी होती. आता आपण जाणार आहोत मेन महोत्सवला आतमध्ये. अश्वमेध महिला प्रतिष्ठान कोकण महोत्सव. सुरुवातीलाच देवीचे दर्शन झाले. सुस्वागतम. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल होते. खूप गर्दी होती इथे. पाणीपुरीचा स्टॉल, पापडचा स्टॉल, कोकण महोत्सव आणि बाजूला जत्रा देखील भरलेली होती. आतमध्ये अजून एक देवीची मूर्ती स्थापन केली होती. दुसऱ्या बाजूला महिलांसाठी खेळ आणि लहान पोरांसाठी देखील मनोरंजन ठेवलेलं होतं. बघितलं तर खूप साऱ्या महिला बसलेल्या होत्या इथे. एक वेगळाच आनंद होता. कॉमेडियन जितूदादा आलेला आणि तो वेगवेगळ्या प्रकारचे डान्स ॲक्टिव्हिटी त्यांच्याकडून करून घेत होता. त्यानंतर आम्ही आलो कोकण वैभव सिंधूमध्ये. नॉनव्हेज आयटम होते, जसं जवला पाव, त्यानंतर चिकन थाली दोनशे रुपये, कोलंबी दीडशे रुपये प्लेट, अशा प्रकारचे वेगवेगळे डिश लावल्या होत्या. आणि ते नीलू आणि घरतने कोलंबी पाव घेतला.
क्या बात है. मराठी गाणी लाव.
नीलूला वाटलं मी तिचा फोटोच काढते म्हणून स्टॅच्यूसारखी उभी होती.
सुन लीजिए, सुन लीजिए. हॅलो,
त्याच्याच बाजूला अजून स्टॉल होते.
ना नाचायचंय आपल्या मुलाबरोबर. गाणं थांबलं की आपल्या म्युझिक.
मी राईस घेतला आणि तेजूने दाबेली घेतली.
कानपूरचं आहे का? अरे हवा बिहार वाले वा, बढिया. यावा यावा, आमचा बक्षीस घेऊन जावा. इकडे वा वा ताई, काय वा मुली तुम्ही जबरदस्त काय.
आणि ते खाल्ल्यानंतर तिथे सेल्फी पॉईंट होता, आम्ही सेल्फी घेतला. त्यानंतर अजून थोडेफार फोटोज काढले. आणि पान बरं कोणाला आवडत नाही. घरातनी एक पान घेतला स्वतःसाठी, आम्हाला नाही आवडत.
ते खात होते. नीलूला पाहिजे होतं वाटतं, त्यामुळे नीलू बघा कशी बघत आहे. पप्पा विचारत पण नाही आहे नीलूला पान हवे का नाही. आता इथे तुम्हाला जडीबुटी बघायला भेटतायत. शतावरी, रानकांदा, संजीवनी, ज्येष्ठमध. आणि त्याच्यावर लिहिलं देखील होतं की बिबळा दंतविकारावर आहे, वेखंड डो डोकेदुखीवर आहे. त्यानंतर आम्ही बुक स्टॉलवर पोचलो. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे बुक होते. हॅरी पॉटर, त्याच्यानंतर उर्मिला, जादू, the hidden Hindu, Bhagavad Gita, श्यामची आई. ह्या पुस्तकांची नावं लहानपणी खूप ऐकलेली होती. असे बरेचसे बुक तिथे होते. ज्वेलरीचा स्टॉल बघितल्यावर तेजू आणि नीलू एकदम धावतच गेल्या. त्यांना त्याच्यामधून काही ना काहीतरी घ्यायचं होतं. पण आता सध्याच दिवाळी येऊन गेल्यामुळे हे सर्व काही घेतलेलंच होतं. कशी बशी त्यांची समजूत काढली. पोहे लालसर होते. विचारले असता सत्तर रुपये पाव सांगितले. मसाले देखील खूप व्हरायटीचे होते. मच्छीचा मसाला, मालवणी मसाला, बेर्डे मसाला. तिथून आम्ही कोकम सरबत घेतला आणि पैसे देता देता घरातकडनं पैसेच पडले खाली आणि शोधायला लागले ते. लाडू बघून आत्ता जत्रेला आल्यासारखं वाटलं. त्यानंतर पापडच्या स्टॉलवर गेलो. वेगवेगळ्या व्हरायटीचे पापड होते. त्याने आम्हाला टेस्टिंगला पापड दिले. त्यामधले एक दोन फ्लेवरचे पापड आम्ही घेतले. नीलूला पण आवडले पापड. आईस्क्रीम स्टॉल, मुखवास स्टॉल, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवासही देखील होते तिथे. लोणच्याचा स्टॉल, वेगवेगळ्या प्रकारचे तिखट, आंबट, गोड लोणचं होतं. तोंडाला पाणी सुटलं असेल ना लोणचं बघून? माझी पण हीच अवस्था झाली होती.
क्या बात है. हा, मी
जय महाराष्ट्र.
तुम्ही करत आहे तुम्ही बरं घ्या. अरे काय हो ना, त्या म्हणतात मला एक डायलॉग पण द्या. देतो देतो. हे बघा, हे बरोबर करणार. एनर्जी पाहिजे. अशोक मामांना दिसल्यावर असं. दुसरा राऊंड खाली घेणार आहे मी, काळजी करू नका. चला. मावशी राहू दे आजच्या दिवशी. बरं, काय नमस्कार, काय करता? बर, हरकत नाही. होय बाबा.
किचन बघून नीलू हट्टच धरून बसली की मला किचनच हवे.
दीदी आगे आओ.
शेवटी तिच्या हट्टापायी तिला घेऊन द्यावं लागलं.
दिखा दिया दीदी, येना चालते.
हे हात नाही लावायचा.
ओके ओके. जीतू दादा सगळ्यांचा लाडका विनोदी कलाकार, मिमिक्री आर्टिस्ट.
तांब्या पितळेचे निरंजन देव.
तुम्ही बोला. श्रुती की पुत्री कृती, श्रुती की पुत्री कृती, श्रुती की पुत्री कृती. रेडी? एक, दोन, तीन.
ह्या स्टॉलवर जीपे करताच त्याने विचारलं की तुम्ही अलिबागकर आहात का? आम्हाला प्रश्न पडला की ह्यांना कसं माहिती की आम्ही आम्ही अलिबागला राहतो. त्यानंतर त्याने सांगितलं की जीपे केल्यावर घरत आडनाव आला. उलटा वडापाव नाव तर भरपूर ऐकलं होतं, पण कधी खाण्याची संधीच भेटली नाही. तर आज या जत्रेमध्ये अ, विचार केला की बघूया चवीला कसा आहे.
हा आनंद मिळतो, हा आनंद कार्यक्रमात, क्या बात है, हा आनंद मिळतो जीतू दादाच्या कार्यक्रमात.
त्यानंतर अ, त्यांनी बनवताना त्याच्यामध्ये काय काय वस्तूचा वापर केला ते देखील बघितलं की घरी पण आपण बनवू शकतो वगैरे.
चला रेडी? दोघं लहान मुलांना बाजूला गेला हो, कोणत्या कंपनीचं प्रोडक्ट आहे? हॅलो, कोणाचं आहे शेंडी घ्या घ्या, ऋतिक रोशनला बाहेर घ्या. चला रेडी? बाहेर पळाला. डेंजर आहे, पप्पावरच गेले, आईला सोडतच नाही. असू दे, असू. रेडी? एक गाणं लागणार, त्या गाण्यावरती
खाताच माहीत पडलं की हां ठीक आहे, चव छान होती, आवडलं. पण अ, सगळ्यांचं पोट भरलं होतं म्हणून मी फक्त एकटीनेच खाल्लं.
रोशनीताई गायकवाड यांचा आपण सन्मान करतो आहोत. रोशनीताई गेली दोन वर्ष मला आठवतं त्याप्रमाणे त्या या कोकण महोत्सवाला भेट देत आहेत. त्यामुळे ह्या सर्व मान्यवर महिलांचा आशीर्वाद आमच्या या कोकण महोत्सवाला लाभतो. मानाची शाल आणि सन्मानाची मशाल, हळदी कुंकू विनंती करायचं की त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
हम्म, त्यानंतर ह्या गुरुजींकडनं थोडीशी माहिती जाणून घेतली.
विडगावकर आणि अर्चनाताई कांबळी, स्थानीय लोकाधिकार समितीच्या या सर्व मान्यवर आणि आज या ठिकाणी अश्वमेध महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण त्यांचा सन्मान करतो आहोत.
आपण वेळ आहे. तेव्हा इकडे बाहेर कुठे?
त्याचप्रमाणे आमच्या
जी मुलं के साथ उधर जाने का नहीं असा आणि नंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम होईल.
ह्या फो व्हिडिओमध्ये बघून असं वाटतं की दोघींमध्ये खूप प्रेम आहे, पण असं काही नाही आहे. खूप भांडतात दोघीजणी. प्रेम तर आहेच, पण खूप भांडतात. त्यांची मस्ती सोडवता सोडवता माझी नाकी नऊ येते. ज्या क्षणाची तेजू आणि नीलू दोघीही वाट बघत होत्या की ह्या ठिकाणी आम्हाला कधी नेणार. घरातचा सर्वात फेवरेट गेम म्हणजे हा सहा चेंडूचा. त्याच्या बाजूला. टोटल किती झाले मोजा?
ये कितना हुआ है टोटल?
मोजा ना तुम्ही, मोजा. सहा सहा बारा.
बारह, पंद्रह, पंद्रह, चार, उन्नीस और बाईस, बाईस.
बघा सहा मध्ये जातोय का? किती झाले?
कितना हो गया?
अठारह, चार, बाईस, पच्चीस.
अरे दाखवा.
बोटिंग करण्यामध्ये नीलू व्यस्त होती आणि खूपच खुश होती. तेजूला आम्ही ड्रॅगन ट्रेनमध्ये बसवलं होतं. तिला ड्रॅगन ट्रेनमध्ये बसायची इच्छा होती. जवळजवळ अडीच ते तीन तास आम्हाला महोत्सवमध्ये लागले आणि आता वाजले पण पावणे बारा बारा होते. सर्व आपापल्या घरी जाण्याच्या मार्गावरच होते. इथे तेजू आणि नीलू यांनी खूपच एन्जॉय केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.